रावणाच्या मृत्यूनंतर अयोध्यापती श्रीरामांनी राज्यकारभार सांभाळला आणि सर्व प्रजा रामराज्याने प्रसन्न होती. एके दिवशी महादेवांना श्रीरामांना भेटण्याची इच्छा झाली. तेव्हा माता पार्वतीला घेऊन महादेव कैलास नगरी सोडून अयोध्या नगरीला आले. महादेव आणि माता पार्वतीला आपल्या अयोध्येला आलेले पाहून श्रीराम आणि माता सीता यांना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांचे आदरातिथ्य केले. माता सीता स्वतः भोजन बनवण्यासाठी स्वयंपाकघरामध्ये गेली. तेव्हा महादेवांनी श्रीरामांना विचारलं की हनुमान कुठे दिसत नाही? तेव्हा श्रीरामांनी सांगितलं की ते बागेत असतील. तेव्हा महादेवांनी श्रीरामांना बागेत जाण्याची अनुमती मागितली आणि माता पार्वतीसोबत ते बागेमध्ये गेले. त्या बागेचे सौंदर्य पाहून त्यांचं मन प्रसन्न आणि मोहित झालं. आंब्याच्या एका विशाल वृक्षाखाली हनुमान हे अगदी गाढ झोपेमध्ये होते. त्यांच्या घोरण्याच्या आवाजातून देखील राम नावाचा ध्वनी येत होता. ते राम नाम ऐकून महादेव आणि माता पार्वती एक दुसऱ्यांकडे पाहू लागले आणि माता पार्वती हसली. तिने झाडाच्या फांदीकडे इशारा केला. तो राम नावाचा गजर ऐकून त्या झाडाच्या फांद्या देखील आनंदित होत होत्या. फांद्या जेव्हा हलत होत्या तेव्हा त्यातून देखील राम नामाचे उच्चारण होत होते. आता महादेव देखील ह्या राम नामाच्या धुनीमध्ये मग्न झाले आणि स्वतः देखील राम राम करत नाचू लागले. माता पार्वतीने देखील आपल्या पतीचे अनुसरण केले. महादेव आणि माता पार्वती यांच्या नृत्याची झंकार सर्वत्र येत होती. त्यामुळे स्वर्गातील देवतागण देखील आकर्षित होऊन त्या बागेमध्ये आले आणि राम नावाच्या ध्वनीमध्ये सर्वजण मग्न झाले. माता सीतेनं भोजन तयार केलं होतं. ती महादेव आणि माता पार्वतीची वाट पाहत होती. संध्याकाळ होत आली तरीही अजून अतिथी जेवायला कसे आले नाहीत, म्हणून माता सीतानं लक्ष्मणाला बागेमध्ये पाठवलं. लक्ष्मणाने तर श्रीरामांची सेवा करण्यासाठी अवतार घेतला होता. ते जेव्हा बागेत गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की तेथे स्वर्गलोकातील लोक रामनामामध्ये मग्न आहेत. तेव्हा ते देखील तिथेच रमून गेले. इकडे माता सीता हैराण झाली की इतका वेळ झाला तरी अजून कुणी जेवायला कसं आलं नाही. त्यांनी श्रीरामांना सांगितलं, सर्व भोजन थंड होत आहे, चला आपणच बागेत जाऊ आणि आपल्या अतिथींना बोलावून आणू. जेव्हा श्रीराम आणि माता सीता बागेमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की सर्वजण रामनामामध्ये मग्न आहेत आणि हनुमान हे अजूनही गाढ झोपेमध्ये आहेत आणि त्यांच्या घोरण्यातून राम राम असे नाव निघत आहे. हे सारं पाहून श्रीराम देखील भावविभोर झाले. त्यांनी हनुमानांना गाढ झोपेतून उठवलं आणि हनुमानांकडे प्रेमाने पाहू लागले. श्रीराम आलेले आहेत हे पाहून हनुमान लगेच उठून उभे राहिले. सर्वत्र जे नृत्य चालू होतं ते देखील अगदी शांत झालं.
महादेव अगदी खुल्या मनानं हनुमानांच्या रामभक्तीविषयी प्रशंसा करू लागले. हनुमान मनातल्या मनामध्ये आनंदी झाले, पण थोडे संकुचितही झाले. जेव्हा श्रीरामांनी सर्वांना भोजन करण्यासाठी आग्रह केला तेव्हा महादेवांसोबत आलेले सर्वच अतिथी देखील महालामध्ये जेवायला गेले. माता सीता सर्वांना जेवण वाढत होत्या. हनुमानांना देखील श्रीरामांनी त्या पंक्तीतच बसण्याचा आदेश दिला. हनुमानांनी जेवणासाठी पंक्तीत तर बसले, पण त्यांचा नियम होता की श्रीरामांचं भोजन झाल्यानंतरच ते भोजन करत असत. आज श्रीरामांच्या आदेशामुळे त्यांना अगोदर भोजन करावे लागत होते. माता सीता हनुमानजींना जेवण भरपूर वाढत होते, पण हनुमानजींचं मात्र पोटच भरत नव्हतं. बऱ्याच वेळा त्यांना जेवण वाढल्यानंतर देखील त्यांचं पोट भरेना. तेव्हा माता सीता समजली की अशा पद्धतीनं हनुमानांचे पोट भरणार नाही. त्यांनी लगेच एका तुळशीच्या पानावरती राम नामाचे नाव लिहिले आणि जेवणासोबत ते तुळशीचे पान देखील त्यांना वाढलं. ते तुळशीपत्र पोटात गेल्याबरोबर हनुमानजींचं पोट लगेचच भरलं आणि ते संतुष्टीनं पोट भरलं म्हणून उठून उभे राहिले. तेव्हा महादेवजींनी प्रसन्न होऊन हनुमानांना आशीर्वाद दिला की तुमची रामभक्ती युगानुयुगे लक्षात ठेवली जाईल आणि तुम्ही संकटमोचन म्हणून ओळखले जाल. पृथ्वीलोकात तीनच रत्न आहेत, जल, अन्न आणि मधुरवाणी. ज्यांना याबद्दल ज्ञान आहे ते लोक दगडाच्या तुकड्याला हिरे, मोती, माणिक असे मानतात. पुढच्या एका कथनामध्ये तुम्हाला याबद्दल सांगणार आहे, पूर्णपणे ऐका. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक साधू होते. ते जरा विचित्र स्वभावाचे होते. ते कमी बोलत. त्यांच्या बोलण्याची पद्धतही जरा वेगळीच होती. ते जी भिक्षा मागून ती ऐकून लोकांना हसायला येत असे. कुणी चिडत असे तर कुणी ऐकून न ऐकल्यासारखे करून पुढे निघून जात असे. तो साधू जेव्हा भिक्षा मागायला जात असे तेव्हा तो प्रत्येक घरासमोर उभा राहत असे आणि म्हणत असे, आई, मुठी भरून मोती दे, देव तुझं कल्याण करेल. साधूचं हे असं विचित्र मागणं ऐकून सर्व स्त्रिया हसत असत. त्या म्हणत, बाबा, इथे पोट भरायला अन्न नाही आणि तू मोती मागत आहेस. तुला मोतीच हवे तर एखाद्या राजमहाली जा आणि तिथे जाऊन मोती माग. अशा प्रकारे प्रत्येक घरातून तो रिकाम्या हातीच पुढे जात होता. आता गाव संपलं होतं. तो गाव सोडून बाहेर निघणारच होता. तेव्हा एका म्हातारीनं त्याला पाहिलं. तिला त्याच्यावरती दया आली. त्या म्हातारीनं त्या साधूला आपल्या जवळ बोलावलं. त्या साधूच्या हातावरती तिने एक छोटासा मोती ठेवला आणि म्हणाली, साधू महाराज, माझ्याजवळ ओंजळ भरून मोती नाहीत, पण हा एक छोटासा मोती आहे जो माझ्या नाकाच्या नथनीतून पडला, कारण ती नथ तुटली. हा मोती मी सांभाळून ठेवला होता. हा मोती घ्या. माझ्याजवळ हा एकच मोती आहे. माझ्या या गावातून कुणीही रिकाम्या हाती जाता कामा नये, यासाठी मी तुम्हाला हा देत आहे, त्याचा स्वीकार करावा.
म्हातारीच्या हातातील तो अगदी इवलासा मोती बघून साधू हसू लागला आणि म्हणाला, माते, हा एवढासा मोती मी माझ्या फाटलेल्या झोळीमध्ये कुठे ठेवू? याला तू तुझ्या जवळच राहू दे. असे म्हणून तो साधू त्या गावातून बाहेर पडला. साधू जेव्हा दुसऱ्या गावी पोहोचला तेव्हा तेथे देखील तो प्रत्येक घरासमोर उभे राहून म्हणत होता, आई, वाटी भरून मोती दे, ईश्वर तुझं भलं करेल. त्या साधूचं हे विचित्र मागणं ऐकून तेथील बायका देखील अचंबित झाल्या. तिथे देखील त्या साधूला कुणाच्याही घरी वाटीभर मोती भेटले नाहीत. शेवटी तिथून देखील निराशेनं तो बाहेर पडला. त्या गावाच्या शेवटच्या टोकाला एका शेतकऱ्याचं घर होतं. मोती मागावे या इच्छेनं तो त्या घरासमोर देखील पोचला. माते, वाटी भरून मोती दे, देव तुझं भलं करेल. साधूने असे म्हटल्यावरती शेतकरी बाहेर आला. त्यानं पाहिलं आणि लगेचच साधूसाठी एक चटई अंथरली. तो साधू महाराज यांना म्हणाला, महाराज, इथे यावे आणि बसावे. शेतकऱ्याला साधूला नमस्कार केला आणि मागे वळून आपल्या पत्नीला आवाज दिला, लक्ष्मी, बाहेर ये, साधू महाराज आले आहेत, त्यांचे दर्शन घे. त्यांची पत्नी लगेचच बाहेर आली. तिनं त्यांचे पाय धुतले आणि दर्शन घेतले. त्यांनी आपल्या पत्नीस म्हटले, लक्ष्मी, साधू महाराज खूप भुकेलेले आहेत, यांच्या जेवणाची लगेचच व्यवस्था कर. ओंजळीभर मोती घेऊन दळ आणि त्याच्या भाकरी बनव, तोपर्यंत मी मोत्याची घागर घेऊन येतो. असे म्हणून तो शेतकरी रिकामी घागर घेऊन घराच्या बाहेर निघाला. काही वेळानंतर शेतकरी परत आला. तोपर्यंत त्याच्या पत्नीनं भोजन बनवून तयार केलं होतं. साधूने पोटभर जेवण केलं. तो खूप प्रसन्न झाला. त्याने हसून शेतकऱ्याला म्हटलं, खूप दिवसानंतर मला कुबेराच्या घरचं जेवण मिळालं आहे. मी खूप आनंदी आहे. आता मला नेहमी तुमची आठवण राहावी म्हणून कानभर मोती द्या. मी तुम्हाला नेहमी आठवणीत ठेवेल. तेव्हा शेतकरी हसून म्हणाला, साधू महाराज, मी अडाणी शेतकरी आहे. मी तुम्हाला कानभर मोती कसे देऊ शकतो? तुम्ही तर ज्ञानसंपन्न आहात. या उलट आम्ही दोघं पती पत्नी तुमच्याकडनं कानभर मोती मिळावे ही अपेक्षा ठेवतो. तेव्हा साधूने आपले डोळे बंद केले आणि म्हणाला, नाही शेतकरी राजा, तू अडाणी नाहीस, तू तर खूप विद्वान आहेस. यामुळे तू माझी इच्छा पूर्ण करू शकलास. माझं हे विचित्र मागणं पूर्ण होईपर्यंत मी भुकेला आणि तहानलेला राहतो. जेव्हा तुझ्यासारखा एखादा कुबेराचा राजा भेटतो तेव्हा मी पोट भरून जेवण करतो. साधूने शेतकऱ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, जो व्यक्ती धान्य, पाणी आणि उपदेश यांना मोती समजतो तेच घर माझ्यासाठी कुबेराचं घर आहे. मी तिथे पोट भरून जेवण करतो. मग त्या घरात मला चटणी भाकरी मिळाली तरी चालते. मी मोठ्या प्रसन्नतेनं त्याचा आस्वाद घेतो. जिथे आदरातिथ्य आहे तिथे मी नक्कीच भोजन ग्रहण करतो. आता मला निघण्याची अनुमती द्यावी. ईश्वर तुमचं कल्याण करो. दोघांना आशीर्वाद देऊन साधू महाराज पुढे निघून जातात. म्हणजे प्रेम.